डाळिंब हे फळ भारतीय शेतीमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे, विशेषतः कोरड्या व उष्ण हवामानासाठी. डाळिंब उत्पादनात अधिक चांगला नफा मिळवण्यासाठी योग्य बहार नियोजन म्हणजे योग्य हंगाम निवडणे आणि त्यानुसार व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आहे. आंबे बहार ही एक पद्धत आहे जी प्रामुख्याने पाणी व्यवस्थापनावर आणि हंगामी नियोजनावर आधारित असते. यामध्ये डाळिंबाच्या झाडांची शारीरिक व नैसर्गिक गरज लक्षात घेऊन फुलांची आणि फळांची निर्मिती योग्य पद्धतीने करण्यात येते. डाळिंब उत्पादनातील आंबे बहार नियोजनाचे महत्त्व. उत्पन्नात वाढ. योग्य नियोजन केल्यामुळे फळांचे उत्पादन वाढते आणि फळे चांगल्या प्रतीची मिळतात. पाण्याचा वापर कमी. आंबे बहार नियोजनामुळे कमी पाण्यात जास्त उत्पादन मिळते. कीड व रोग नियंत्रण. नियोजनामुळे कीड व रोग नियंत्रण सोपे होते, कारण झाडांची प्रतिकारशक्ती वाढते. मार्केट मागणी. योग्य नियोजनामुळे फळे बाजारपेठेतील मागणीनुसार तयार करता येतात, ज्यामुळे नफा वाढतो. डाळिंबासाठी हवामान व जमीन. डाळिंब लागवडीसाठी हलकी ते मध्यम, चांगली निचरा असलेली जमीन उपयुक्त असते. उष्ण व कोरडे हवामान हे डाळिंबाच्या उत्पादनासाठी अनुकूल आहे. पाण्याचा योग्य ताळमेळ राखून उत्पादन केल्यास फळांची गुणवत्ता अधिक चांगली होते. तापमान पंचवीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान डाळिंबाच्या वाढीसाठी चांगले असते. पाऊस. डाळिंबाला फारसा पाऊस आवश्यक नसतो. पाचशे ते आठशे मिमी पाऊस पुरेसा असतो. आंबे बहार काय आहे? आंबे बहार ही फळबाग व्यवस्थापनातील एक पद्धत आहे, ज्यामध्ये पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकाचा हंगाम ठरवला जातो. महाराष्ट्र व इतर कोरड्या प्रदेशांमध्ये आंबे बहार पद्धती मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. डाळिंब उत्पादनात वर्षातून तीन प्रकारचे बहार घेता येतात. आंबे बहार, हिवाळा हंगाम. पाणी कमी उपलब्ध असते. फळ काढणी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होते. बाजारपेठेत चांगला दर मिळतो. मृग बहार, पावसाळी हंगाम. फळ काढणी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होते. पावसाच्या पाण्याचा चांगला उपयोग होतो. हस्त बहार, वसंत हंगाम. फळ काढणी मार्च एप्रिल महिन्यात होते. उन्हाळ्याच्या बाजारपेठेसाठी हे फळ उपयुक्त असते. आंबे बहार नियोजनातील टप्पे. आंबे बहार घेताना पुढील टप्पे महत्त्वाचे असतात. एक. झाडांची छाटणी, प्रुनिंग. महत्त्व. छाटणीमुळे जुनी, कोरडी व अनावश्यक फांद्या काढून टाकता येतात, ज्यामुळे झाडांची ऊर्जा नवीन फुलं व फळं तयार करण्याकडे वळते. वेळ. आंबे बहारासाठी छाटणी जून जुलै महिन्यात करावी. पद्धत.
सुकलेल्या व रोगट फांद्या काढून टाका. झाडाच्या मध्यभागी प्रकाश व हवा जाऊ शकेल यासाठी योग्य अंतर ठेवा. दोन. पाणी व्यवस्थापन. आंबे बहारात पाणी कमी उपलब्ध असल्यामुळे ठिबक सिंचन प्रणालीचा उपयोग करावा. छाटणीनंतर पाणी बंद करा. छाटणी झाल्यावर झाडाला वीस ते तीस दिवस पाणी देऊ नका. यामुळे झाडे फुलोयाला तयार होतात. फुलोयानंतर पाणी सुरू करा. फुले लागल्यानंतर ठराविक प्रमाणात पाणी द्या. तीन. खत व्यवस्थापन. छाटणीनंतर झाडांना योग्य प्रमाणात पोषण देणे आवश्यक आहे. पदार्थ प्रमाण प्रति झाड. नायट्रोजन एन दोनशे ते तीनशे ग्रॅम, फॉस्फरस पी एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅम, पोटॅशियम के एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅम. सेंद्रिय खत गोमूत्र खत पाच ते दहा किलो. फुलोयाच्या आधी नायट्रोजन व फॉस्फरसचे अधिक प्रमाण द्या. फळधारणा झाल्यावर पोटॅशियम व कॅल्शियमची मात्रा वाढवा. चार. कीड व रोग नियंत्रण. डाळिंबावर डाग रोग, ब्लाइट आणि फळमाशी यांसारख्या किडींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. उपाय. फळांना रोगप्रतिबंधक फवारणी करा, जसे की बोर्डो मिश्रण. सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करा. झाडांचे योग्य अंतर ठेवून लावा, जेणेकरून हवा खेळती राहील. पाच. फळांची काढणी व प्रक्रिया. डाळिंब फळे पूर्ण पिकल्यावर काढणी करावी. काढणीसाठी सकाळची वेळ सर्वोत्तम असते. फळांचे वर्गीकरण करून बाजारात पाठवा. आंबे बहार नियोजनाचे फायदे. जलसंधारण. पाण्याचा ताळमेळ राखल्यामुळे जमिनीतील ओलावा टिकतो. उत्पन्न स्थिरता. नियोजनामुळे वार्षिक उत्पन्नात स्थिरता राहते. गुणवत्तापूर्ण फळे. चांगल्या प्रतीची फळे तयार होतात. मार्केट मागणी पूर्ण करणे. योग्य हंगामात फळे तयार होऊन चांगला भाव मिळतो. तांत्रिक सल्ला. डाळिंब बागेसाठी ठिबक सिंचन अत्यावश्यक आहे. सेंद्रिय पद्धतींचा अवलंब केल्याने फळांची प्रत सुधारते. हंगामानुसार फवारणी व छाटणी पद्धती बदलाव्यात. शेवटचा निष्कर्ष. डाळिंबासाठी आंबे बहार नियोजन हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. पाणी व्यवस्थापन, योग्य छाटणी, खत व फवारणी यांचा समतोल राखल्यास उत्पादनात मोठी वाढ होऊ शकते. या प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक नफा मिळतो आणि बाजारपेठेत टिकाव लागतो. अधिक माहितीसाठी Navkranti Agro या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.